कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे, पगार आमच्या हक्काचा! अरे, पगार आमच्या हक्काचा! राष्ट्रीय मिल मजूर राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा! सचिन भाऊ आगे बढ़ो! सचिन भाऊ आगे बढ़ो!
मला कळतं, मी जबाबदार आहे. मी असं नाही चालणार इथं, कारण कमिशनर पर्यंत जाण्याची आमची ताकद आहे. यांनी असं समजण्याची गरज नाही. आमचा हक्क काढून घेणारा हा कोण आहे?
अजय, ऐकायला येत आहे का तुम्ही काय बोलतो?
लोकांनी आम्हाला वाईट बऱ्याच शिवा द्यायच्या कामगारांनी, आणि हे हप्ते खाईत बसणार इकडे. आमचा थेट आरोप आहे, यांनी एनटीसी लुटल्या, माती केली या लोकांनी. आज एन टी सीमध्ये नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन या एन टी सीच्या ऑफिसमध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. राष्ट्रीय मिलमजूर संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही संयुक्तरित्या प्रतिनिधी मंडळ, आमचे कार्यकर्ते काही थोडे एक त्यांना निवेदन देऊन आमची जी मागणी आहे, गेली सहा महिने आज आम्हाला पगार नाही. आज पगाराविना कामगार तडपतोय, त्याचा हक्क देखील त्यांना देण्याला यांची पगार महिन्याला द्यायला यांच्याकडे पैसा नाही म्हणतात. आणि हे सगळं आलिशान इतर करतात काही कारभार, तो कसा का होतो आम्हाला काय याचं गणित कळना झालेलं आहे. आणि कामगार एकदम पुरा बेजार झालेला आहे. आम्ही Maharashtra सरकारला देखील विनंती केली, Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे, तसा त्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर या देशाचे वस्त्र उद्योग मंत्री त्यांना देखील आम्ही निवेदनं दिलेली आहेत, त्यांचा देखील आम्ही टाईम मागितलेला आहे. आणि एन टी सीचे जे वरचे अधिकारी आहेत चेअरमन, त्यांना देखील त्या पद्धतीचं आमचे नेते आदरणीय सचिन भाऊ अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्या पद्धतीनं त्यांचेही देखील प्रयत्न सातत्यानं चालू आहेत.
किती एकूण कामगार आहेत आणि किती थकबाकी आहे, काय नेमकं?
आज कामगारांची संख्या कमीत कमी नाही म्हटलं तरी तीन चार हजार कामगार संख्या आहे. टोटल Maharashtra मध्ये या तीन आणि त्या दोन पाच सहा गिरण्या आज आहेत. वास्तवात हे सर्व कामगार एकदम भयानक अवस्था झालेली आहे. एक तर महागाईनं बेजार झालेला कामगार, आज मुलांना एज्युकेशनला कुठल्याही पद्धतीचा पैसा त्यांच्याकडे नाही.
किती किती वर्षापासून बाकी आहेत? किती महिन्याचा पगार थकबाकी?
नाही ना, आज आमचा पगार तसं आम्ही आहे ती वस्तुस्थिती बोलतोय. आज आमची सहा महिन्याची सॅलरी जवळपास त्यांनी दिली नाही आणि ती आम्हाला शंभर टक्के मिळाली पाहिजे. आज आमचे जनरल सेक्रेटरी गोविंदराव मोहिते आज देखील त्या पद्धतीचे कसोशीनं प्रयत्न करतायत. आज हे लोक म्हणतात इथं वायशी माझ्या हातामध्ये काही नाही आमच्या. अरे मग हातामध्ये काही नाही तरी तुम्ही दिल्लीला इथली जी परिस्थिती आहे तुम्ही तुमच्या पत्रानं त्यांना कळवा की आम्हाला हैराण व्हायला लागलोय आम्ही, इथं कामगार आम्हाला सतवतात आणि त्यांनाही पगार नाही. म्हणजे आज तुम्हाला इथे आम्हाला येण्याला देखील प्रतिबंध करण्याचं त्यांचं धोरण चाललेलं आहे. हे लोकशाहीला लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्ही काही इथं येऊन कुठली मोडतोड केली नाही, कुणाला काही आम्ही धमकवलेलं नाही. ही लोकशाही महात्मा गांधीजींच्या विचाराची संघटना आहे आणि त्याचं पालन करून आम्ही ह्या ठिकाणी वागतोय आणि ह्यांना कुठला त्रास होतोय तेच काही मला कळत नाही.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आमची ह्याच्या नंतर हे आज काय सांगतात काय नाही ते आज आम्ही थोड्या वेळात बघतो. आमचे काही सहकारी आज या ठिकाणी अण्णा शिरशेकर उपस्थित आहेत, माझे सहकारी शिवाजी काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात सुनील बोरकर आज ते कोर्टामध्ये गेलेले आहेत की त्यांनी आमच्यावरती इथून पुढं या एन टी सीच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठलंही आमच्याकडं शिष्टमंडळ देखील भेटायला येऊ नये अशा पद्धतीचा बंदी हुकूम किंवा आदेश काढण्याच्या तयारीत आहे. त्याला आम्ही काउंटर करण्याचा प्रयत्न करतोय. आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे आणि आम्ही बॅरॅक्ट अंडर काम करतोय. जी देशाची घटना आहे ती आमच्या युनियनची घटना आहे आणि आम्ही जे आमची पुढची भूमिका अशी राहील साहेब, जर आता यांनी जर आमच्या पगाराचा आणि सॅलरीचा विचार नाही केला तर आम्ही साखळी उपोषण प्रत्येक युनिटवर करण्याची आमची भूमिका राहील.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
त्याच्यानंतर त्यातून काही लक्ष्मण नाही झालं तर आम्ही अमर उपोषणाचा देखील हक्क देण्याच्या टोकाच्या तयारीला आहोत. एवढीच आमच्या आता आमच्या हातामध्ये राहिलेलं आहे.